बघा, एका आयाताची परिमिती दोनशे छप्पन सेंटीमीटर असून लांबी रुंदी तीनास एक या प्रमाणात असल्यास आयाताची लांबी किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? आयाताची परिमिती आणि काढण्याचं सूत्र दोन कंसामध्ये लांबी अधिक स्वरूपात रुंदी हे काही सूत्र आहेत, हे सूत्र पाठ करा. आयाताची परिमिती काढण्याचं हे सूत्र आहे, दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आता प्रश्नामध्ये लांबी रुंदी न दर्शवता, प्रत्यक्ष न दर्शवता लांबी रुंदीचं गुणोत्तर दर्शवलं. परिमिती प्रश्नामध्ये सांगितली दोनशे छप्पन सेंटीमीटर. इथं दोन लांबीचं गुणोत्तर तीन अधिक स्वरूपात रुंदीचं गुणोत्तर एक. मात्र याची मांडणी करत असताना लेकरांनो कशी करायची? उदाहरणार्थ लांबी तीन एक्स आणि रुंदी एक एक्स अशा पद्धतीनं करा. लक्ष द्या, वाटल्यास इकडं लांबी गुणोत्तर तीन म्हणजे प्रत्यक्षात लांबी किती काढण्यासाठी आम्ही नेहमी चलपद एक्स वापरतो. रुंदी किती गुणोत्तर एक, प्रत्यक्षात रुंदी किती काढण्यासाठी चलपद गुणोत्तरासोबत एक्स वापरा. आता दोनशे छप्पन सेंटीमीटर दोन कंसामध्ये ही बेरीज चार एक्स दोनशे छप्पन सेंटीमीटर बराबर हा गुणाकार आहे. दोनशे छप्पन सेंटीमीटर बराबर हा गुणाकार आठ एक्स. दोनशे छप्पन सेंटीमीटर कडे येताना आठ भागीला समोर एक्स हा भाग द्या. आठ त्रि चोवीस, आठ त्रि चोवीस सर एक उरला झाले सोळा, आठ दोन्ही सोळा. हे एकक सेंटीमीटर म्हणजे एक्स ची किंमत मिळाली बत्तीस सेंटीमीटर. प्रश्न म्हणते लांबी आणि रुंदी यांचं काय हो गुणोत्तर यांचं गुणोत्तर तीनास एक काढण्यासाठी चलपद एक्स वापरलं. लक्ष द्या, इथं एक्सच्या ठिकाणी मिळाल्या एक्सची किंमत तीन दोन्ही सहा, तीन तिरी नऊ, तीन तिरी नऊ म्हणजे शहाण्णव सेंटीमीटर लांबी. तर रुंदी किती? एक गुणीला एक्सची किंमत बत्तीस, बत्तीस सेंटीमीटर रुंदी तर शहाण्णव सेंटीमीटर लांबी. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.